मला वाटतं ही बोर विकून टाकायला पाहिजे. स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि मी जसं की थंबनेल लावले, आम्ही बोर विकणार आहे, तर मला असं वाटते कारण एक व्यक्ती आहे जी आमची बोर खरेदी करणार आहे. तर आमच्याकडे त्यांचे दीड लाख रुपये आहेत, म्हणजे आम्ही घर बांधायला घेतले होते. आणि मग मी असा विचार केला का जाऊ दे, काय फरक पडतो बोर विकली तर, कारण आमच्याकडे दोन आहे आणि सध्या आमच्या इथं कोणाला बोर मारून देत नाही. म्हणजे कोणी नवीन घराचं काम काढलं काही काढलं ना, सरकारचा इथं म्हणजे इथल्याच गावकऱ्यांनी केस वगैरे केली आहे का इथं शेतीमधलं जमिनीमधलं पाणी कमी होते, त्यामुळे इथं बोर वगैरे मारू शकत नाही कोणी. जे जागा विक्री आणि खरेदी करतात ते शेतकऱ्याला अलाउड आहे बोर मारायला, पण जे प्लॉटिंग वगैरे विकतात त्यांना बंदी आहे इथं. तर मी म्हटलं जाऊ दे, आमच्याकडे दोन बोर आहे, तर एक विकले तर काही फरक पडणार आहे. आणि आमच्या दोन्ही बोरला भरपूर पाणी आहे, पाणी नाही असं नाही आहे, पाणी पण आहे. तर एक बोर विकले तर आमचं थोडंसं कर्ज कमी होईल, म्हणजे आज ना उद्या तर ते देणंच आहे आपल्याला, तर तेच कमी होईल म्हणून मी म्हटलं विकू आपण. आता बोर विकली तर तुम्ही पा, बोरला आमचा पहिलाच एक लाख रुपये खर्च आला आहे. दोनदा आम्ही ती एकदा बोर घेतली होती आणि ती पुन्हा रिबोर केली, तर त्या बोरलाच एक लाख रुपये खर्च आला आहे. आणि तेवढ्या जागेची किंमत पन्नास हजार, म्हणजे अशी दीड लाखला विकून टाकली बोर आम्ही. तर आम्हाला कर्ज देणं भाग, म्हणजे आमचं कर्ज फिटल्याच जमा आहे, आम्ही बोर देऊन टाकले त्याच्या बदल्यात, कर्जाच्या बदल्यात बोर. तर असा माझा विचार आहे देव. तर तुम्हाला काय वाटतं, बोर देऊन आम्ही चूक करू का? भविष्यात आम्हाला पाण्याची गरज पडेल, म्हणजे भविष्यात पडेल का आम्हाला पाण्याची गरज? आणि टँकर असतात, आम्ही टाकी पण बांधली. पावसाळ्यात काय पाण्याची गरज पडत नाही, उन्हाळ्यामध्ये लास्टचे दोन महिने म्हणजे एप्रिल मेमध्ये पाण्याची कमतरता पडली तर पडली, पण तेव्हा आपण पाहू काय करता येईल. पण शक्यतो इथं पाण्याची कमी पडत नाही आणि पडली तर लास्टच्या महिन्यामध्ये असं होते. चला आज तुम्हाला काहीतरी दाखवते. तर हे पहा, हा पाला आहे, म्हणजे पाला म्हणजे फ्लावर, फ्लावरचाच आहे जास्त करून, आणि याच्यामध्ये भाजीपाला पण आहे. तर हा आम्ही कशाला आणतो, तर आमच्या कोंबड्या पण खातात हा, आणि आमच्याकडं एक गाई गाई आहे छोटी, तर ती पण खाती, तर त्यांच्यासाठी हा पाला आणला आहे. आणि काल नवरा म्हणत होता इथं सगळं कचरा इथला काढ, म्हणजे इथं पोते वगैरे होते सामानाचे, का आपल्याला मंदिराचं काम सुरू करायचे, काढ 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 म्हणत होते. इथलं सगळं साफसफाई कर. आणि पहा आता मी इथली सगळी साफसफाई सगळा कचरा बाहेर काढला आहे, तर अजून बी काही काम होत नाही वाटते. तर अजून बी फरशी वगैरे काहीच नाही आली. तर मला आत्ता हा चष्मा सापडला आहे आणि हा माझ्या नवऱ्याचा चष्मा आहे. विसरून गेला आहे, विसरून म्हणजे त्याच्याकडून पडला आहे आणि त्याला पण माहीत नाही आता हा चष्मा कुठं पडला आहे, कारण हा नंबरचा चष्मा आहे आणि ह्या चष्म्याला कमीत कमी तीन चार हजाराचा चष्मा आहे. आणि जर हा समजा आता इथं पडला होता, मला भेटला, पण बाहेर पडला असता तर कुठपर्यंत सापडत ठेवलं असतं, म्हणजे कुठं कुठं सापडलं असतं ना. आता मला भेटला म्हणून ठीक आहे. तर असं करतो, त्याच्या वस्तूसुद्धा लक्षात नाही राहत. आणि इथं पहा माझी कोरपट चांगली फुटली पावसाळ्यात.